कर्मचारी तर उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या पीएमटीला पैसे देतात देवेंद्र फडणवीस बेस्ट ला देतात एस टीला देतात टी एम टी कर्मचाऱ्यांना का नाही देत तुमचे आम्ही शिवसेनेचेच कर्मचारी आहोत शिवसेनेचे सत्ता आहे शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत मग आमच्या टी एम टी कर्मचारी हो अन्याय का आता आम्ही दीड वर्ष झालं रिटायर होऊन झालो आता आम्हाला ग्रॅज्युटी नाही रजेचे पैसे नाहीत दर आम्ही देतो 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 ते पण पैसे भेटत फक्त पेपर मध्ये बोलतात तीनशे चौऱ्याहत्तर कोटी मंजूर झाले मग पैसे गेले कुठे म्हणजे पैसे जर राहिले असते ते चांगले झाले असते आणि त्याच्यामुळे पैसे करत करत कधी पैसे भेटणार आज भेटणार उद्या भेटणार त्यांना खूप मोठा आजार होता एलआयडी म्हणून असतो एक हजार पैकी एकाला असतो चोवीस तास ऑक्सिजन होती रोज विचारायचे पैसे भेटले का आपले पैसे मिळाले का <polarization> तरी माझी सर्वांना विनंती साहेबांना विनंती काही करून दोन हजार सोळा एकवीस पासून ज्यांचे काही पैसे त्यांचे कृपया करून पैसे भेटावे हीच माझी एवढी इच्छा आहे माझ्या मिस्टरांवर जी वेळ आली ज्या दिवशी माझ्या मिस्टरांना तीन दिवस होते त्या दिवशी त्याचे मिस्टर आत्मधन करायला आले तेव्हा माझी मुलगी पण आलेली आणि यांना आवरून घेतलं बोलले तुमचे सर्व पैसे भेटणार काही करून सर्व लोकांचे सर्व पैसे भेटावे विनंती बाकी काय नाही अजून लग्न करायचे आमचे पैसे कधी मिळणार आमचे पैसे साहेबांना आमची एवढी विनंती आम्हाला साहेबांना आमचे पैसे नवकर त्यांची अजून काहीच थकबाकी वगैरे काय नाही दोन महिन्यापूर्वी त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला त्यावेळेस त्यांना हे केलं शांत करून म्हणले तुम्हाला एक महिन्यात तुमचं काय देणं आहे ते काढतो मग आता तीन महिने झाले अजून काही केलेलं नाहीये मी मधी पंधरा दिवसाखाली तीन चार तास डेपोत बसून आले मला आयुक्त साहेब भेटले नाहीत मंगळवारी त्यांचा दिवस असतो म्हणून मी गेलेले चार तास बसून आले मला भेटले नाहीत ते हे सगळे ते सिक्युरिटी म्हणले ते महानगरपालिकेत गेले ते येणार नाहीत असं नाही तसं नाही मग हे असं का तुम्ही सगळ्यांना देता मग आम्हाला का नाही आम्ही काय हे का जास्त श्रीमंत लागून गेलो का आणि माझे मिस्टर तर दुरुस्ती पथक ह्या गाडीवर काम करत होते रस्त्याला गाड्या बंद पडल्याला उचलून आणायचे मग असलं पाणी करून काम केलेलं आमच्या हक्काचे पैसे काय ठेवताय तुम्ही तर धर्मवीर परिवहन सेवा हे माझे मिस्टर कधी लागलेले आहेत ब्याण्णव साली लागलेले आहेत ते कामाला बघा मी सुरुवातीला जाऊन मी आमच्या ठाणे महापालिकेचे परिवहन सेवेतले व्यवस्थापक त्यांना जाऊन भेट दिली आहे त्या भेटीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली चर्चा केल्यानंतर मी त्यांना एक फक्त एवढंच एक शब्द बोललो आहे की जेव्हा जे आमचे कर्मचारी एकत्र झालेले आहेत एकत्र झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर दबाव आणला की बाबा तू दहा दिवसानंतर पुढचं काय करणार आहे तर दहा दिवसाचा मी पुढचा मी आंदोलनचा त्यांना घोषणा देऊन आलेलो आहे पण त्यांनी मला उत्तर असं दिलं आहे की दहाव्या दिवशी जर तर तू अकराव्या दिवशी आंदोलनला बसलास तर त्याला तुला बेनिफिट काय भेटणार तुला आंदोलनातून पैसे भेटतील का त्यांनी मला असं उत्तर दिलेलं आहे तर माझं म्हणणं असं आहे की मी आता मी आधारपणे आधा बायपास झालेला आहे मला महिन्याला कमीत कमी, कमी पंधरा हजार रुपये खर्च आहे औषधपणाला मला पाच हजार रुपये लागतात मी आठ लाखाचा ज्युपिटरमध्ये ऑपरेशन केलेलं आहे त्याच्याकडे माझ्याकडे सर्व फायली पुरावा आहे आणि जो मी उष्णता पैसे घेतलेले आठ लाख रुपये त्याचा मला व्याज द्यायला लागतो तो, द्या तो द्या संदर्भात जर माझी पेन्शन वेळेवर होत नाही आणि माझी पेन्शन मागे पुढे झाल्यानंतर मला व्याज काट माझ्या व्याजासंगती माझ्याकडनं पैसे वसूल केले जातात बरोबर आहे त्याच्यामध्ये पण आमचं प्रशासन जागा होत नाही त्याच्यामुळे माझ्या संगती एक एक राहिलेले माझे मित्र संकट जे चालक वाघ होते ते सर्व एक एक जण एकशे साठ लोक वरती गेलेले आहेत देवाकडे मग त्याचा काय करणार तरी प्रशासन अजून जागा होत नाही कोर्टात केस देखील दाखल केली किती कर्मचारी आहेत ते एकशे एकवीस लोकांचा जो कोर्टचा निर्णय आहे तो देण्यात आलेला आहे त्यांचे पैसे काहीतरी ह्या महिन्यात मला ऐकता साहेबांनी स्वतः समोर आमच्याबरोबर मीटिंग झालेली ते ह्या महिन्यात त्यांचे पैसे आम्ही देणार आहे त्या आधारात अजून पण त्यांना पण पैसा दिला नाही आणि आम्हाला तर अजून काहीच नाही भेटलं जे एक्स्ट्रा आम्हाला पगारच्या नंतर जे येतात पाच कोटी ते पण देण्यात आलेले नाही फक्त त्याच्यामध्ये दोन अडीच कोटी आलेले आहेत दोन ऐंशी आलेले आम्हाला पाच कोटीच्या ठिकाणी दोन ऐंशी आलेले पण दोन ऐंशीचा चेक आम्ही पण परत पाठवला आम्हाला द्यायचा असेल तर संपूर्ण पाच कोटी द्या ते पाच कोटीमध्ये जो आमचा आहे आता दोन हजार सोळापासून जे आमचे रिटायरमेंट झालेले आहे जुने लोक आणि दोन हजार बावीस नोव्हेंबरपर्यंत जे आहे ते सहाव्या वेतनपर्यंत आमच्या गॅज्युटी देण्यात आलेली आहे पण त्याची जो वाढू आता सातवा वेतन लागू केला तो सर्वांना लागू झाला दोन हजार सोळापासून तो सातवा वेतन लागू झाल्यानंतर तो आमचा पैसा आहे तो फरक आहे किंवा जी ग्रॅज्युटी वाढलेली तो पैसा अजून देण्यात आलेला नाही तो आम्हाला टप्प्या टप्प्याने दोन हजार सोळा पर्यंत त्यांना देण्यात यावं पहिला माझं म्हणणं असं आहे जे मागचे जातील तेव्हा आम्ही पुढचे पुढे सरकू मागच्या ना हे लोक देतच नाही तेवीसला जो चालू झाला सातवा वेतन तो तेवीस वाल्यांची जी यादी चालू येते ते रेग्युलर परम ते त्यांना द्यायला सुरुवात केलेली आहे पण आमचं म्हणणं एकच आहे की फायदा दोन हजार सोळा वाला ना घ्या तुम्ही तीनशे चौसष्ट कोटीची जी फाईल आहे ती पत्रक फाईल संगती आम्ही पाठवलेलं आहे आणि आयुक्तांनी स्वतः सही करून मंत्रालयात गेलेली आहे आणि ते नगरविकासला पोचलेली आहे आणि त्याच्यामध्ये पोलीस ग्रँडचा पण एक फाईल ती महासंचालक पोलिसांचे मुंबई महासंचालक त्यांच्याकडे पोचलेली आहे ते महासंचालकने पण सही केलेली आहे ती सही करून ती कॉपी गेलेली आहे सचिवाकडे तो अंतिम टप्प्यामध्ये आहे ती आपण माननीय एकनाथ शिंदे आमचे पहिले सल्लागार आहे त्यांना सगळं माहिती आहे आणि ते द्या सांगतायत पण इथे आयुक्त मग आता आम्ही कोणावर विश्वास ठेवावा हे आम्हाला कळत नाही कोण देत नाही आयुक्त खोट त्यांचं नाव सांगतात आणि ते आमच्या आम्ही आमचे कर्मचारी गेले त्यांच्यासमोर फोन करतायत की बाबा ह्यांना त्यांची काय देणी द्या मग आणि अजून देता येत नाही मग आम्ही काय कोणावर विश्वास ठेवावा एकनाथ आपले माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्यावर ठेवावा का आयुक्तांकडे आयुक्तांवर ठेवावा याच्यात थोड सत्य हे आम्हाला अजून माहिती आणि हे बघा आता हे बघा मी पण आली आहे म्हणजे काय मी पण एक पेशंट कॅन्सर पेशंट आहे कळलं का मग त्यामुळे म्हणजे आम्हाला एवढं म्हणजे आमची किती मंडळी काय काय असतील ह्याचा विचार तरी करा आणि मुख्यमंत्री असे नाहीये सगळ्यांना देत आहेत बीएसटी ला दिलं एस टीला आम्हाला सोडणार नाहीत मग हे नक्की आता हे तरी निदान मानन एकनाथ शिंदेने बघावं आणि सांगावं की काय चाललंय माझ्या लोकांचं ठाण्यातले आम्ही परिवहन त्यांचीच लोक आहोत मग माझ्याच लोकांची परिस्थिती काय आहे आमच्याच लोकांची जाणवा दोन हजार चौदा देतो नाही अजूनही दिलेले नाही तर सगळे मी शिक्षण शिक्षण भत्ता अर्जित अर्जित्रजेचे वेतन उपदान दिलेलं नाही तुम्ही कुठले कर्मचारी तुम्ही कुठले कर्मचारी आहात आणि कुठली कुठली आहे परिवहन सेवेचे आम्ही कर्मचारी आहोत आमच्या सगळ्याच बाकी आहे सहावा आयोग सातवा आयोग सगळंच बाकी आहे काही दिलेलं नाही देतो देतो ह्या पगार देतो आता सुरू करतो पण अजून काही दिलेलं नाहीये आणि हे जर तुम्ही त्यांनी वेळेवेळी दिलं असतं तर एवढं प्रॉब्लेम आले नसते आमचा शिक्षण भत्ता आहे मेडिकल भत्ता प्रोत्साहन भत्ता अर्जित रजाचे वेतन रजा वेतन हे काही अजून दिलं आणि रिटायर होऊन अर्धी लोक रिटायर झाले त्यांचं आणि सहाऐव तर फरक बाकी आहे आणि सात दोन हजार चौदा पासून सगळं प्र आणि ते जाऊ दे पण आमची रिटायर झाले लोकांचं पण देत नाहीये अर्धी लोक गेली जग सोडून मग त्यांच्या लेडीज लोकांचं काय त्यांचं पेन्शन पण वेळेवर होत नाहीये त्यांचे भत्ते मिळत नाहीयेत वेळेवर मग त्यांच्या फॅमिलीने काय करायचं आणि बिचाऱ्यांनी एवढी तेहतीस छत्तीस वर्ष सर्व्हिस केली त्यांचं काय मग त्यांचं दुःख ते घेऊनच वर गेले ना त्यांना त्यांच्या हातात पैसा मिळाला नाही काय नाही मग त्यांनी अशाच जीव सोडले आणि मग त्यांच्या फॅमिलीचं काय करणार त्यांची फॅमिली पण आता आमच्या बरोबर आलेली आहे या संदर्भात काही अधिकाऱ्यांची भेट वगैरे वारंवार भेटलेले आहेत आमचे युनियन लिडर पण भेटलेले आहेत कर्मचारी पण भेटलेले सगळे कागदपत्र दिलेले आहेत आज देखील आम्ही दिलेले आहेत पण कोणी दखल आणि मेन म्हणजे आम्ही महानगरपालिकेचे अंग आहोत म्हणजे त्यांचेच आम्ही कर्मचारी तरी आम्हाला सावत्राप्रमाणे ते हे करतायत वागणूक देत आहेत या संदर्भात खूप त्यांना सांगितलं की आम्ही तुमचीच आहोत तरी पण आमच्याकडे लक्ष देत नाही ह्याचं है, आम्हाला काय ठाव ठिकाणं लागत ते आज काय चाललंय काय नाही ते काही आम्हाला समजत नाही आता मुख्यमंत्र्यांची भेट घेणार का मुख्यमंत्र्यां पण भेट झालेली त्यांना पण दिलेले सगळं निवेदन पण आता काय तिथून काय येते निरोप यांना आणि इथून काय ते आम्हाला माहिती नाहीये त्यांनी सांगितलं आयुक्तांना द्या म्हणून मग आयुक्त का नाही ना देत आहे पण त्यांच्यात काय चाललंय एवढंच आम्हाला कळतं आम्ही आयुक्तांना सांगितलंय आयुक्त तुम्हाला देतील पण आयुक्त म्हणतात की आमच्याकडे पैसे देत मग ह्यांचे पगार ह्यांचा बोनस यांचा सगळे देणी त्याला पैसे आहेत मग आम्ही कोण आहेत आम्ही त्यांचेच कर्मचारी आहोत ना आणि ते जाऊ दे अर्धे कर्मचारी आमचे गेले निघून निधन झाले पैसा पैसा करत मग त्यांच्या लोकांनी काय करायचं त्यांच्या कुटुंबाने काय करायचं मग तेहतीस वर्ग आम्ही अशीच केली का हा मेहनत करून आणि अशी नोकरीने आम्ही आमचे का चालक वा का खुर्चीवर बसून नोकरी केली नाही रस्त्यावर उभ्याने सर्व्हिस केली तेतीस छत्तीस वर्ष मग त्यांना त्यांच्या हातात पैसा नको एवढा कमवलेला किती आणि किती सहन करणार अजून पण आम्ही सणच उद्या देतील चला आपलेच लोक आहेत आपले उद्या देतील उद्या देती। पण अजूनही आम्हाला देत नाही म्हणून आज ही वेळ आलेली आहे दोन कोटी तीन कोटी असे देतात पण त्यातली ठीक आहे हप्त्याने देतात आम्ही ते पण सहन करू तुम्हाला टप्प्यात टप्प्याने देऊ तर ते पण आम्ही सहन केले पण ते टप्प्याने देण्यासाठी येणारे पैसे दोन कोटी आले तर एक लाख कर्मचाऱ्यांनी एक लाख काय करणार त्याचं आम्हाला माहिती नाही म्हणजे अर्धे पैसे ते घेत आहेत आणि अर्धे पैसे कर्मचाऱ्यांना देत आहेत नमस्कार मी नम्रता मिजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत ठाणे महानगरपालिका संस्था मुख्यालया बाहेरून सध्या आपण लाईव्ह आहोत आणि सर्व परिवहन सेवेतील निवृत्त कर्मचारी यांनाही निघाल्याचं पाहिलं